नमस्कार. हॅलो. एक मिनिट हां, स्पीकर ऑन करतो. हॅलो.
बोला.
हां, बरं. कुठून बोलत आहे?
रायगड.
रायगड. आणि लग्नाचं कोण आहे तुमचं?
मुलगा आहे.
मुलगा आहे, बरं. काय शिकला आहे तो?
BSc agriculture.
अरे वा. आणि काय करतो?
त्याचं स्वतःचं दुकान आहे. ट्रॉफ्यांचं दुकान आहे. ट्रॉफी हाऊस म्हणून माणगावमध्ये तालुक्यात.
ट्रॉफी. अरे वा. हां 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 हां.
हां.
नांदगावला आहे?
आणि हां, माणगावला.
मानगाव.
हो.
मानगाव म्हणजे कुठे आलं हे?
रायगड, रायगड महाडच्या पुढे.
रायगड. रायगड, हां.
तिकडून चिपळूणकडून येताना महाडच्या पुढे आणि इकडून येताना इंदापूरच्या पुढे.
हां, पण हां हां. बरं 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 बरं.
मुंबईकडून येताना. हां.
आता ठीक आहे. उत्पन्न किती होतं महिन्याचं?
त्याचं म्हणजे असं मालाचा पैसा, त्याचा जरा बिझनेस आहे, तर म्हणजे आम्ही भाड्याने घेतलेली जागा आहे.
हो.
ते सगळं देऊन तो 40,000 रुपये कमवतो.
बरं. आणि घरात कोण कोण राहता तुम्ही?
कोण नाही, आम्ही दोन माणसं आणि आमची दोन मुलं.
दोन माणसं म्हणजे कोण?
मी आणि माझे मिस्टर.
<laughs> बरं. आणि दोन मुलं.
हां. माझे मिस्टर मलेरिया डॉक्टर होते.
हां.
आता रिटायर झाले, 4 महिने झाले.
अरे वा. हां.
त्यांना 25 एक हजार पेन्शन आहे.
बरं बरं.
हां, घरची शेती सगळी आहे. आता आम्ही सगळं व्यवते चणा, वाटाणा, चणा, वाल, मूग, पावटा असं सगळं कडधान्य घरीच काढले उन्हाळी.
अरे वा. हां, बरं आहे, बरं आहे.
हो. आणि पावसाळी भातशेती आम्ही दोघं करतो थोडीशी आपली.
<laughs> हो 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 हो.
हां.
हं.
त्यामुळे घरचं सगळं काहीच प्रॉब्लेम नाही आहे बघा.
बरं बरं.
हां.
ठीक आहे. दोन म्हणजे तुम्ही नवरा बायको आणि दोन मुलं.
घर व्यवस्थित आहे. दोन मुलं हो.
मुलगी नाही तुम्हाला?
नाही, मुलगी नाही आहे.
बरं. ठीक आहे. आणि हा हा मुलगा मोठा की छोटा?
मोठा.
हा मोठा, ओके. बरं. आता <clears throat> 40,000 कमवतो तो, ओके.
हं.
जात कुठली?
व्यसन काही नाही, सगळे संप्रदायातले आहेत माझ्या घरात.
नाही, व्यसन व्यसन घातली पाहिजे आपण.
नाही नाही नाही, व्यसन व्यसन काही व्यसन नाही, व्यसन काही नाही आहे.
<laughs> आपण व्यसन घालूया त्याला.
हां, मग.
हां, तर हे काय म्हणतो तुम्ही काय सांगत, जात कुठली तुमची?
राव मराठा.
मराठा, हां, ओके. आणि तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती कुठली पाहिजे?
आम्हाला 96 कोळी मराठाच मुलगी पाहिजे.
बरं.
आमची तशी अपेक्षा नाही आहे.
हं,
12वीपर्यंत शिकलेली असले तरी बास, कारण तो क्रिकेटर आहे.
हं,
क्रिकेट खेळायला गेल्यानंतर दुकान सांभाळलं पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट, घरात चार माणसांची हसून खेळून व्यवस्थित राहिलं पाहिजे.
बरं बरं. आणि एरिया कुठला पाहिजे?
कोणताही चालेल.
कोणताही चालेल.
मुलगी फक्त आमच्या इथे राहणारी पाहिजे, व्यवस्थित अगदी.
<chuckles> ती टिकाऊ पाहिजे.
हा, कुठल्याही एरियातली चालेल, 96 कोळी मराठा पाहिजे एवढंच आहे.
<laughs> टिकाऊ पाहिजे.
हो, एवढंच.
हां. हां.
घराणे इज्जतदार आहे तसं इज्जतीत राहिलं पाहिजे.
बरोबर, खरं आहे ते.
हा, माझ्या लग्नाला 32 वर्ष झाली.
बरं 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 बरं.
माझी सासू ऑफ झालेल्याला 32 वर्ष झाली.
हं, हं, हं.
सासू ऑफ झाल्यानंतर दोन दिरांची एका नंदेचं लग्न केलं.
बरं बरं.
हा, आता सांभाळून घेतलं म्हणून केलं ना.
ठीक. हो हो, खरं आहे, खरं आहे.
हां, मग सासू चुलत सासू अजून सांभाळते सध्या सासऱ्यांना.
ठीक ठीक आहे. ताई, रेकॉर्डिंग आपण करतो आहे, जास्त आपण बोलू शकत नाही, लोकं कंटाळणार, लोक लोक बघणार नाही ना व्हिडिओ नाही तर.
हो चालेल चालेल. हो हो.
हां, बरं, आता महत्त्वाचं काय असेल तर सांगा अजून.
हां, काही नाही, एवढंच फक्त मुलगी व्यवस्थित राहणार आहे.
हां, काय एवढंच ना? आता घर, तुमचं घर आहे ते कसं आहे?
घर सध्या आहे आमचं तर एकंत्रातलं आहे. पण मी आता 1+2 मुलांसाठी बांधणार आहे ते इथंच.
इथेच बांधणार, हां.
हो, अगदी हायवेला आहे माझं घर.
बरं. होय ना, हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो.
हां.
तुम्ही कधी त्या कोकणात जाताना ओपन अम्ब्रेला हॉटेल पाहिलंय का?
मग लक्षात नाही येणार एवढं.
मग तिथेच माझं घर.
तिथेच आहे का? हां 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 हां.
हं.
बरं, आणि ठीक आहे, चालेल. मराठामध्ये आहात आणि 1900 कितीमधला आहे तो मुलगा काय?
93.
92मधला आहे, ओके.
93 93.
93, 93, ओके.
हां, डिसेंबर 93 शेवटचा एकदम महिना.
हां हां, होय का? हां हां हां, 93 म्हणजे शेवटचं म्हणजे 94 होणार मग.
हां. हो हो हो.
हो हो हो, बरं.
कारण 9 डिसेंबर 93चा आहे तो.
अरे हां हां हां, बरं.
हां हां.
तर हे BSc झालेला आहे, 1993मधला आहे.
हो हो.
स्पोर्ट्स ह्याचं स्पोर्ट गिफ्टचं हे आहे, दुकान आहे आणि 40,000 इन्कम आहे त्याचं.
हो. हां, दुकान आहे. हां. हां.
BSc झालेला आहे तो.
हो.
ठीक आहे, चालेल. घरात चार माणसं असता तुम्ही, म्हणजे हे दोघेजण भाऊ भाऊ आणि तुम्ही दोघंजणं.
हो हो. हो हो हो. हां.
ठीक आहे, चालेल.
हां.
आणि चालेल, अजून काय सांगायचं नाही ना?
काही नाही.
बरं, तुमचा नंबर सांगा.
80 87 63 18 63.
80 87 63 18 63.
हां.
हे मी कशासाठी नोट करतो माहिती आहे? कारण माझ्यावर कुठला आक्षेप येऊ नये म्हणून.
हां.
कारण कसं, काही लोकं सांगतील, भरपूर तुम्हाला कॉल येणार आणि तुम्ही जर म्हणजे हे केलात, म्हणजे काय म्हणतात त्याला, आम्ही नंबर दिला नाही, तर तो नंबर तुमच्याकडून नोट करून घेतला आहे.
हो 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 हो. हां. हां हां.
आणि दुसरी गोष्ट, काळजी घ्या, कारण चुकीचे कॉल येतील तर काळजी घ्या.
हां. हां.
कारण कसं, मॅट्रोमनीवाल्यांचे फसवेचे मॅट्रोमनी असतात, ते सांगतील तुम्हाला पैसे एवढे भरा, तेवढे भरा, तर भरू नका.
हां. हां. हो हो. हं. हं, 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 हं.
तर हां, तुम्हाला डायरेक्ट मुलीकडून कॉल येणार, म्हणजे मुलीच्या आईवडिलांकडून किंवा नातेवाईकांकडून डायरेक्ट कॉल येऊ शकतात.
नाही नाही. हां. हां. हां.
कारण कसं, बघणारे प्रचंड लोक असणार, खूप लोकं बघणार तुम्हाला आणि बऱ्यापैकी कॉल येणार तुम्हाला.
हां. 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 हां.
कारण रिपोर्ट चांगला आहे, कारण खूप लोकं बघत आहेत, तर त्याच्यामुळे कॉल भरपूर येणार.
हां, चालेल. हं. हां, आमच्याकडून पैसे कोणी ते मागितले ना तर मी तुम्हालाच फोन करेन.
तर ना, मला कॉल करू नका ताई, कारण मला मी कंटिन्यू बिझी असतो, माझा फोन लागत पण नाही कोणाला.
बरं.
मला दिवसाला, मी अतिशयोक्ती करत नाही, पण तुमच्या लक्षात येईल की पूर्ण महाराष्ट्र मला बघतं आहे.
हं. हां. असं.
त्याच्यामुळे कसं, मला प्रचंड म्हणजे मिस कॉल 50-60 मिस कॉल पडतात दिवसाला.
बरं.
डबलचं सांगत नाही, म्हणजे एकाने 5-6 वेळा केला तर तो सांगत नाही मी, पण 50-60 मिस कॉल पडतात आत्ता.
बरं. हो. नाही, हो, बरोबर आहे. खरं ते खरंच बोलायचं.
आणि जेवढे कॉल मी उचलता येतील तेवढे उचलतो आहे मी असं.
बरं.
तर तुम्हाला जर किंवा कॉल लागला नाही माझा, तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता.
हं.
बरं.
हां, हे सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे केव्हा केव्हा ना केव्हा मग बघेन मी.
ह्या नंबरवर.
हां.
ह्या नंबरवर.
हो हो हो. कारण कसं मला बाकी हँडल करणं शक्य नाही आहे.
हो, चालेल. हां हां.
प्रचंड कॉल असतात. तर काळजी फक्त एवढीच घ्या की फसवणूक होऊ नये.
हां.
जे व्यवहार आहेत ते सुरक्षित करा.
नाही ना होत. हां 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 हां.
समजा एखाद्या मुलीच्या बाजूवाल्याने समजा सांगितलं की अशी अशी मुलगी आहे आमच्याकडे, तर आम्हाला असं असं थोडंफार तुम्ही द्यायला पाहिजे, तर देऊ शकता तुम्ही.
हां. हां. हो.
पण मग लग्न जुळवा आणि मंडपात तुम्ही काही ते व्यवहार करू शकता.
हो. हां हां, बरोबर बरोबर.
पण मध्यस्थी जर सांगतील की अनाथ आश्रमची मुलगी किंवा असं तसं, तर अनाथ आश्रममध्ये मुली भेटत नाहीत.
हो. हां. हां.
अनाथ आश्रममध्ये लुळ्या पांगळ्या मुली असतात.
हां.
कारण कसं, ज्या मुलींना कोण दत्तक घेत नाही त्या मुली लहानाच्या मोठ्या अनाथ आश्रममध्ये होतात.
हां. हां. हां.
आणि प्रत्येक.
हं.